आपल्या सर्वप्रथम आमच्या विनंतीला आपण मान देऊन आज पत्रकार परिषदेसाठी आपण इथं आलात, पहिले तुमचे आभार मानतो. आणि महत्त्वाचा गेल्या 8 दिवस जो विषय चालू आहे, आता निवडणुका आल्यात, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक युती, आघाडी हे प्रत्येकाच्या पद्धतीने पक्ष आपापली भूमिका मांडत आहे, त्यात काय गैर नाही. शेवटी निर्णय हा सर्वोच्च निर्णय असतो, वरचे नेते निर्णय घेतात. परंतु आज चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे, आम्ही हिंदुत्वाची कास घेऊन गेले अनेक वर्ष चाललो होतो. त्यामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये थोडासा फेरबदल झाला. ते विचार घेऊन चालताना शिंदेसाहेब एका बाजूला झाले, म्हणजे पक्षात जवळपास उभी फूट पडली. त्याही दरम्यान आम्ही आता जे इथे बसलो आहे त्यावेळेला 11 जण आम्ही गेलो होतो, शिंदेसाहेबांना भेटलो. बाकी इतर गोष्टी ज्या काही शिंदेसाहेबांनी आम्हाला सांगितल्या होत्या त्या सगळ्यांना माहीत आहे. उद्या आज ह्या निवडणुका होऊ घातल्या, त्याच्यामध्ये उमेदवारीचा विषय असेल किंवा अन्य पक्षवाढीचा विषय असेल, तो आम्ही चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे प्रयत्न करत आज इथपर्यंत पोहोचलो आहे. आज निवडणुका येऊन ठेपल्या. तर गेले 8 दिवस पेपर मीडिया म्हणजे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये म्हणा काही बातम्या येत आहेत. गुहागरचे निरीक्षक येऊन गेले होते इथे, इथेच बैठक झाली होती की चव्हाण साहेब हे गुहागरमधनं लढणार आहेत, गुहागरमधनं उमेदवारी, असे संकेत, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या इथं बातम्या येत आहेत. तर इथल्या मतदारामध्ये, शिवसैनिकामध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे आज आमची कार्यकारिणीची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये तो जो काही संभ्रम आहे तो आम्ही सांगण्याचा, दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आत्ता ह्या कार्यकारिणीत झालेली बैठक ही पुढं जाऊन उमेदवारीच्या दृष्टीने चव्हाण साहेब इथूनच इच्छुक आहेत. जो गुहागरचा विषय येतोय तो तुर्तास तरी आमच्या दृष्टीने चुकीचा विषय, कारण इथला शिवसैनिक, इथला पदाधिकारी जो आज या मतदारसंघात गेले 15-20 वर्ष काम करतो, त्यांना वाऱ्यावर सोडून किंवा त्यांना बाजूला करून, तो भगवा बाजूला करून दुसऱ्या मतदारसंघात जाण्याचा मला तरी वाटत नाही चव्हाण साहेबांचा मानस असेल. त्यामुळेच आपल्या सगळ्यांना इथं बोलवलं. आमचा जो गेल्या 15-20 वर्षाचा जो क्लेम आहे तो आम्ही सोडणार नाही, ही आमची दावेदारी आहे. गेल्या वर्षात मला वाटतं वर्षभरातच काही बदल झाले. एक नवा पक्ष आमच्या जोडीला आला महायुतीमध्ये, ते आले आहेत, वरचे निर्णय वर होणार आहे, परंतु आमचा जो दावा आहे या मतदारसंघाचा तो आम्ही सोडणार नाही. आमचं एक मताने सगळं ह्या तालुक्याच्या संदर्भात जी कार्यकारिणी होती ती आज आम्ही सगळे एकत्र जमलो. आणि राहिला प्रश्न, युती आघाड्या होत राहतील, पुढे बिघडत राहतील, परंतु अशा वेळेला खालचा शिवसैनिक, खालचा पदाधिकारी याला जबाबदार नसतो. पक्ष जसा जातो तो त्या पद्धतीने जातो. तर आमचं हे सगळं म्हणणं जे आहे ते आम्हाला मांडायचं आहे आमच्या पक्ष निरीक्षकांच्या समोर. आणि त्यासाठीच जवळजवळ ह्या आठवड्याभरात आम्ही एक निर्धार मेळावा आणि हा जो इथल्या उमेदवारीचा जो विषय आहे तो आम्हाला शिवसेनेला, भगव्याला आणि चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथली उमेदवारी आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही एक निर्धार मेळावा घेणार आहोत. ते सांगण्यासाठीच आज आपण इथे जमलो.
आमचे सर्व कार्यकर्ते एकत्र आम्ही जमा झालेलो होतो आणि गेले 15 दिवसाचा जो संभ्रमावस्थेतला जो विषय आहे तो एकमुखानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, अनेक अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि संगमेश्वर चिपळूण मतदारसंघामध्ये शिवसेनेलाच ही उमेदवारी मिळावी आणि सदानंद चव्हाण साहेब हे आमचे उमेदवार असावेत अशा तऱ्हेची पक्ष नेतृत्वाकडे ठाम मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि गेले अनेक वर्ष बापूसाहेब खेडेकरांपासून आत्तापर्यंत त्या ठिकाणी शिवसेनेनंच या ठिकाणी युतीतून हा मतदारसंघ लढवलेला आहे आणि तो युतीच्या माध्यमातून शिवसेनेकडे राहावा, इथला भगवा हा तशाच तऱ्हेनं कायम टिकवण्यासाठी म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. अनेक वर्ष आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतोय आणि इथला मतदारसुद्धा सदानंद चव्हाण साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे ही उमेदवारी जी आहे ती उमेदवारी सदानंद चव्हाण साहेबांना मिळावी अशा तऱ्हेची एकमुखानं आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. दुसरा याला एक भावनिक कंगोरा अशा तऱ्हेचा आहे की हा जो मतदारसंघ आहे तो चिपळूण तालुका जो आहे त्या चिपळूण तालुक्यात मासाहेबांचं माहेरघर आहे आणि मासाहेबांच्या माहेरघराच्या ठिकाणी मागच्या वेळेस जेव्हा भगवा त्या ठिकाणी उतरलेला होता तेव्हा स्वतः साहेबांनी त्या ठिकाणी, मोठ्या साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला आव्हान केलं होतं की हा भगवा पुन्हा त्या ठिकाणी फडकवण्याचं काम सदा तू कर असं साहेबांना त्यावेळेस आमच्याच साक्षी त्यांना सांगितलं होतं आणि त्या ठिकाणी तो भगवा पुन्हा फडकवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा मतदारसंघ हा शिवसेनेनं घ्यावा आणि सदानंद चव्हाण साहेबांच्या रूपानं या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेचा धनुष्यबाणा चिन्हाचा आमदार या ठिकाणी व्हावा अशा तऱ्हेची आमची सर्वांची मागणी आहे. गेले अनेक वर्ष हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनेचा युतीमध्ये, युती ही अगोदरपासूनची आहे आणि त्या त्या युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला आलेला मतदारसंघ आहे. आत्ताच त्या ठिकाणी मागच्या याला शिवसेनेनं तो लढवलेला होता, म्हणजे चव्हाण साहेबांनी हा लढवलेला होता. काही फरकाने त्या ठिकाणी राष्ट्रवादीला ते यश मिळालेलं होतं. परंतु आता जर विचार केला तर राष्ट्रवादीकडे सुद्धा अबाधित अशा तऱ्हेचं नाही आहे. त्या ठिकाणी सुद्धा फूट पडलेली आहे राष्ट्रवादीमध्ये. तिकडे सुद्धा राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार अशा तऱ्हेची मग दोन्हीतले राष्ट्रवादीचे उमेदवार जर उभे राहणार असेल तर शिवसेनेचा का नको, अशा तऱ्हेचा आमचा राष्ट्र मागणी आमची आहे. तर आम्ही आत्तापासून मागणी करतोय की
तुम्ही तेव्हा प्रचार करणार का नाही त्यांचा?
त्यावेळेस मग तो आमचा प्रश्न, ज्यावेळेस पक्ष जेव्हा एखादी गोष्ट करतो त्यावेळेस पक्षाला डावलून आम्ही काय करणार आहोत अशा तऱ्हेचं राहणार नाही. परंतु आमची आग्रही मागणी अशा तऱ्हेची आहे की इथेच आम्हाला उमेदवारी मिळावी आणि ती सदानंद चव्हाण यांनाच मिळावी अशा तऱ्हेची आमची मागणी.
किंवा अन्य मंडळी वरना येतील, आम्हाला न्याय देतील असं आम्हाला अपेक्षा आहे.
लोकसभेचा निकाल पाहता तुम्हाला
घटक पक्ष त्यांना वर्षानुवर्षे मदत करणारे लोक नाराज झाले, ते त्यांच्यावर राहिले नाही. आमची लोक आमच्यावर राहिली. जे काय मतदान मिळालं आहे ते मोठ्या प्रमाणात आमचं आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे आमच्या इथे, आमच्या भावाला नेतृत्वच नाही तिथे ना, त्यामुळे ते आमच्यावरच येतील. आमची जे आता उबाठा शब्द वापरत आम्हाला आवडत नाही, कारण ते आमचा शेवटी मूळ पक्ष आहे, चुलत भाऊ पण आमचा मूळ पक्ष आहे.
चुलत भाऊ आहे.
मूळ पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो मतदार आहे, हा आमच्याबरोबरच येईल असा पूर्णपणे आमचा आत्मविश्वास आहे. आणि म्हणूनच आम्ही ही मागणी करणार आहोत आणि आम्हाला उमेदवारी मिळायच पाहिजे.
भगव्यासाठी ते पण आम्हाला साथ देतील.
आम्ही आता जे सर्वांनी त्यांची मतं मांडलेली आहेत की आम्ही जे दावा करतोय सदानंद चव्हाण साहेबांसाठी, तर हा आम्ही असा उगाच करतोय का? तर नाही, कारण 2 टर्म आमदार झालेली व्यक्ती आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आज कैक वर्ष आहोत. तर आम्हाला इथे आणि शिवसेना आधी कोणी वाढवली? साहेबांनी वाढवली. इथे मोठं कोणी केलं शिवसेनेला? साहेबांनी केलं. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत जे होते त्यांनी केलं. तर आमची ही इच्छा असणारच ना की साहेबांना इथनं उमेदवारी मिळावी म्हणून. ही आमची चुकीची इच्छा नाही आहे आणि वरपर्यंत आम्ही ही नेणार. आम्ही आमच्या या मतदारसंघावर आमचा दावा आहे, आम्ही हे सिद्ध करून दाखवणार. कारण मी आज जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मी पूर्ण तालुक्यात 3-4 वेळा फिरलेली आहे. तिथे मी बघितलं तर अगदी जे वोटर आहेत त्यांची सुद्धा हीच अपेक्षा आहे की साहेबांनी उभं राहावं आणि साहेबांना निवडून आणू. आणि आम्ही सगळे मिळून साहेबांना निवडून आणण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि आम्ही हा दावा करतोय की ही जागा आम्हालाच मिळायला पाहिजे, धनुष्यबाण इथनं जाता कामा नये, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.